फक्त मराठी, फक्त मराठी.
ते शिक्षण.
तू इथं काय करतोयस?
नाटक प्रयोग रंगात आलाय. <laughs>
ताप गेला वाटतं. बरं व्हायचं ना?
बाबा मला इथं स्टेजवर आलं ना का समजायचं इसर पडतो, बरं वाटतं.
पशु आहेस तू,
सुशिक्षित पशु आहे तू.
मला डिवोर्स हवाय. मी नाही नांदायची या घरात.
<laughs>
मी जाते.
हे घे रे.
मातीत मिसळण्यापेक्षा तुम्ही भ्रष्ट होणं पत्करलं. चल चल. भ्रष्टच व्हायचं होतं तर माझ्यासारख्या माणसात नसलेल्या माणसात कशाला आणलं?
चांगलं काम केलं.
पाहिजे.
प्रयोग मस्त रंगला, सॉलिड केलं.
गाणीची दुर्गंधी लय दुरून येते बाबा, पर सुगंधासाठी केशव नाका मोर न्यावा लागतो.
बरोबर आहे.
इकडे ये.
जी जी.
काय काय बोलत होतास?
ते होय, ऐकलं तुम्ही?
हो.
ते म्हणे घाणीची दुर्गंधी लई दुरून येते बाबा, पर सुगंधासाठी अत्तराचा फाया नाका मोर न्यावा लागतो.
वा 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 छान.
वा, काय मस्तच नट आहे तो, फाईन नट आहे तो.
जमलं होय.
म्हणजे अरे <laughs> मस्तच जमला.
काहीतरी काय राव.
नाही नाही नाही, हे अरे याचे सगळी नाटकं पाठ आहेत.
हो?
हा मग ए केशव, ते बालटक्के कर ना, बालटक्के करतो.
कर ना.
ते काय जमणार नाही.
जमणार नाही?
नाही.
ए कर कर, करतो, मस्त करतो.
अहो मूर्ख, तुमचा हा जर इतका वर आला असेल तर गरिबांमध्ये वाटून टाका पैसा. शेमलेस, युसलेस देशपांडे माई.
अरे वा,
देशपांडे माई.
अरे तर काहीच नाही, याच्यापेक्षा संभाजी काय सरस करतो.
नाही ते तब्येत बरी नाही हो. देवी संभाजीराजे म्हणजे.
बरं ठीक आहे, देव आहेत ना, मग मोरूची मावशी कर.
मावशी
चल चल कर,
होऊन जाऊन दे.
करतो करतो, हा हा करतो.
मस्त करायचं. चल.
टांग टिंग टिंगाक टांग टिंग टिंगाक टांग टिंग टिंगाक टोंग, टांग टिंग टिंगाक टांग टिंग टिंगाक टांग टिंग टिंगाक टोंग.
या केशवमध्ये काही खास बात आहे निश्चित.
शिरला बाई भुंगा.
जर का याला एखादी संधी मिळाली ना तर एक दिवस नक्की मोठा कलाकार होईल.
केशव, आज पण इथं झोपायचं का?
का रे काळ्या, काय होतंय झोपायला? गारवार येते ना?
हे बोक्या, अरे मच्छर लई बन बन करत्यात कानात.
अरे मग एका रात्रीत बंगला मिळणार का तुला? खिशात नाही आणा मला बाजीराव म्हणा. गप गप.
केशव, काय रे, तुला मी एकदा सांगितलं होतं ना बरं होईपर्यंत घरी राहायचं म्हणून. कलाकारांनी असं बेवारा झोपलेलं मला आवडत नाही, कळलं ना? तर सामान उचल, माझ्याबरोबर चल.
अहो पर
मला बाकी पण नाही बीड नाही, सामान उचल, माझ्या मागोमाग चल घरी चल.
जी जी.
केशा केशा, म्हाताऱ्या संग नको.
कपर काळ्या मांजरागत आडवा नको येऊ. चल केशा.
ओ
काय बरं वाटतंय ना?
हा
बाबाच म्हणालेत की उठावू नको, आराम करू दे.
हा हा हा, म्हणजे जास्त झोप लागली जरा ते.
ताप उतरलाय की नाही?
हा बाबा.
बाबा प्रयोगाला गेलेत. तू तोंड हात पाय धुवून घे, चहा देते.
हा, काय झालं?
काय झालं म्हणजे काय, ही काय तारा झाली भाई? हा तारा झाली नुसता चहा. अरे जरा पोहे शिरा.
अरे बकासुरा, बोट दिलं म्हणजे काय लगेच हात पकडायचा नसतो. हा, शिरा पाहिजे फुकट्या.
हट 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 हट, हाडाच्या काड्या बरगडाच्या पिपाण्या, असं तुंतुन वाजवीना कानाखाली का कानाची डोलकीच होईल तुझ्या. हो.
काय आहे ते?
काय नाही, कुठे काय
ते जे लपवलं ते? बोलत होतास ना त्यांच्याशी?
ते? होय, मित्र आहेत माझे, सवंगडी, सखे, सोबती, जीवाभावाचे मैत्री. मला सल्ले देतात, माझ्या संग हसत्यात, रडत्यात. हा, ह्यो पठ्ठ्या काळ्या आणि ह्यो गोऱ्या मन आहेत माझी.
बोल दोघांशी, पण ऐक मात्र गोऱ्या मनाचं. ते खरं असतं ना, पचवायला जड पण सत्य असतं.
आणि कर्णाच्या भूमिकेसाठी नवा मुलगा शोधतायत.
असं
कर्ण, मृत्युंजय कर्ण.
मला ठाव आहे की <laughs> इंद्राला जेव्हा म्या कवच कुंडल दान केली तवाच समधी नाती आणि पक्ष गंगार्पण केली राजमाता कुंती.
अरे तू त्या कर्णाच्या जोशात काय माझा लंगडा शकुनी मामा करतोस की काय? बस झालं,
पाय मुरगाळला नव.
पाय सोड, पाय सोड, सोड.
जी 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 जी.
हे नाटकाचं पुस्तक आहे मृत्युंजय कर्ण.
हा
नीट तयारी कर, बरीच मुलं येणार आहेत.
हा
तू पण कर्ण सादर कर.
हा,
शांतारामजींच्या कंपनीचं काम मिळालं ना तर आयुष्याचं सोनं होईल तुझ्या. पण त्यासाठी प्रयत्न हवेत आणि चिकाटी हवी आणि निश्चय हवा.
हाय की, ती बी आहे, करतो की.
शाबास. मिनल, जर मेकअप बॅग दे.
हो,
द्या.
जपून जा.
हो हो.
लवकर जायलाच हवं का?
अगं म्हणजे काय, मेकअपमधनं कलाकारांच्या आधी मेकअप रूममध्ये पोचायला हवं. चला येतो मी.
जी.
अरे असू दे, असू दे, चांगलं काम कर.
हा.
केशा केशा केशा, संधी मिळाली बघ. डांग.
अरे कावळ्या, अर्ध्या हळकुंडानं लगेच झाला का पिवळा तू? हा, अरे नाटक ते, आणि ते बी कर्णाचं.
अरे हट, केशासाठी कठीण काय पण नाही, समजला का रे भुईनळ्या?
हा, कठीण आहे करणं, तो करणं.
अरे जा रे, नाटक पाठ आहे केशाला.
आणि उच्चार. हा, माती खातोय आपण तिथं, माती.
केशा घाबरवतोय बर का तुला, घाबरवतोय.
ए ए गप गप, बरोबर बोलतोय गोऱ्या. हा, आता काय करायचं रे? ती मीनल आहे ना, मीनल, हा ती शिकू शकते बघ तुला उच्चार. विचार तिला.
अरे काय काय चाललंय काय?
मग
या निर्मात्याला काय आपल्या अक्कल नाही शांतारामला?
अरे व्यावसायिक रंगमंच आहे हा, हाऊसफुलचा शो खेचणं काय सोपं काम आहे?
मग कर्णाच्या भूमिकेसाठी ऑडिशन्स?
काय गरज आहे?
आणि हा बबन काय मेला, कंपनीतला सगळ्यात अनुभवी नट.
मग काय?
मग
अरे जाऊ दे रे श्रीपाद, जाऊ दे, घेऊ दे त्यांना ऑडिशन्स. अरे नवीन कलाकार किती आले आणि गेले, मला काही फरक पडत नाही आणि माझी कोणाशी स्पर्धाही नाही.
करेक्ट.
4 दिवस झाले की शांताराम परत येईल माझ्याकडे आवळे आवळे तोंड घेऊन. 4 दिवसाची थेर आहेत रे.
बरोबर आहे त्याचं.
मी तुम्हाला सांगतो, कर्णाची भूमिका ही मलाच मिळणार.
केशा केशा ठोकळ्यावानी उभा नको राहू. असं कसं बोलू? जायचं का गावाला परत? हा.
काय झालं?
नाही, म्या सूतपुत्र नाही, 101वा कौरव नाही, कौंतियन पहिला पांडव तर अजिबात नाही.
असं कोण बोलतं?
कर्ण.
असं अशुद्ध?
तेच तेच तर शिकायचंय ना. म्हणजे नाटक समजा पाठ आहे आपल्याला, अजिबात कुणी नादच करायचा नाही. पर बोलण्यात मिस्टेक आहे. मुद्द्याचं बोल, मुद्द्याचं. आपण, तुम्ही, तू शिकव ना.
नाही रे बाबा, खूप कामं पडली आहेत. आता भाजी फोडणीला घातली, कचरा काढायचा आहे, पोछा मारायचा, खूप काम आहे मला.
आपण करतो ना समधी कामं, झाडू मारतो, लादी पुसतो, समधी कामं येतात आपल्याला. गावाकडे करायचो ना. दे दे दे, मी जाडतो, मी जाडतो. हा,
अरे भरपूर कामं पडलीत मला, दे.
हो मी करतो ना समधी कामं करतो एकदम. काही ते करणं करणं सोपं नाहीये. तुम्ही उच्चाराचं बघितलं ना तर करू शकाल. असा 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 करणं करणं
करणं तरी म्हणा आधी, करणं.
सोपं आहे ते. करतो, तयारी करतो. <laughs> म्हणजे बाणातलं न म्हणायचा, नळातलं काय मग?
अजून तयारी कर. हा,
हा, देवांचा देव इंद्र आज आपल्या दारात येणार एक याचक म्हणून बामणाच्या रूपात.
ब्राह्मणाच्या.
काय ते?
ब्राह्मण.
हा, भटाच्या म्हणलं तर चालन का? थांब.
काय थांब?
वृषाली थांब. प्रॅक्टिस चालली कर्णाची. कर्ण कर्ण.
कर्ण नाही, कर्ण.
हा तेच. वाणी कशी आरशावाणी स्वच्छ असली पाहिजे.
अरे बाबा वाणी पण छान हा, पाठांतर चांगलं कर.
हा हा, करतो करतो, कर्ण करतो.
कसा कर्ण मस्त झाला पाहिजे.
<laughs> तुझं राजकारण हा काही माझा विषय नाही आणि कधीच असणार नाही. <laughs> नीट बास. माणसानं कासवासारखा
माणसानं म्हण.
तेच तर म्हणतोय ना.
तेच नाही, तेच.
तीच. <laughs> आजही माझं अर्जुनाला दिलेलं हे
द्वंद्व म्हण.
आजही माझं अर्जुनाला दिलेलं चुकतंय चुकतंय, सारखं चुकतंय. पुस्तक ठेव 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 ते पुस्तक आधी. घे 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 मिरची घे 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 घे. धर धर धर, घाल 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 तोंडात.
अरे
जीभ वळत नाही ना? बघतो काय?
केशव,
घाल तोंडात घाल.
काय करतोयस? मिरची आहे रे ती.
वळण लावतो. वळत नाही ना, वळत नाही. नाही नाही कृष्णा, मी प्रचंड संभ्रमात. देवा सांभाळून घे रे. मी प्रचंड संभ्रमात आहे. आणि युद्धाच्या वेळी राजमाता कुंती माझ्या समोर उभी राहती आणि मला म्हणते का
तालमी बरोबर जेवणाची पण काळजी घे.
मी पहिला पांडव नाही. नाही बाई, उशीर झालाय, जायला पाहिजे.
अरे थोडंसं खाऊन जा.
अगं बाबा ओरडतील, जायला पाहिजे.
अरे खातोय की भरव.
बरं चल आता. राजमाता कुंती.
हे घे, स्वतःच खा.
हा.
हो आलो, हो आलो. कोण आहे? हो हो हो, उघडतोय दार, थांबा जरा. अरे बबन, तू?
अर्जुन माझ्या हातून मारला गेला तरी तुझे 5 पुत्र जिवंत राहतील राजमाता कुंती. आहे की नाही माझा आवाज खणखणीत? बोला शांतारामजी, आहे की नाही माझा आवाज खणखणीत? हा, माझ्याकडे बघा, माझा गेटअप बघा, शोभतो की नाही मी कर्ण?
हो हो.
मग तुम्हाला असं काय कमी दिसलं माझ्यात की तुम्ही तो काल परवा सातारहून आलेल्या त्या बॅकस्टेज करणाऱ्या कामगाराला तुम्ही कर्णाचा रोल दिलात?
अरे तू कमी पडतोयस म्हणून केशवला कर्णाचा रोल दिला असं का समजतोयस? हे बघ, शिवाय मला अनुभवी द्वारकाजींना असं वाटतं की केशव कर्णाची भूमिका चांगली करेल आणि द्वारकाजींची नजर पारखी आहे, त्यांचा अंदाज चुकायचा नाही.
ए केशव, ए केशव उठ. अरे उठ. हे ऐकतोस का? अरे उठ.
अयो
उठ. अरे साधा कामगार तू, पाठीत खंजीर खुपसतोस. उठ. अरे 15 वर्ष व्यावसायिक रंगभूमीवर रक्ताचं पाणी केलं मी, आणि तू मला आव्हान देतोस या बबन शिंदेला? अरे ये मैदानात. अरे तू कर्ण करणार? अरे पाचोळ्यासारखा उडून जाशील. चल बोल, कर्णाचे डायलॉग बोल. आत्ताच फैसला होऊन जाऊ दे. हे स्वर्गस्थ देवतांनो, कितीही विचार केला तरी तुम्हाला नमस्कार करण्याची उर्मी अंतरंगात जागृत होत नाही, कारण प्रश्न प्रश्न आणि प्रश्न.
यथार्थाचं वारूळ फुटताच लक्ष लक्ष मुंग्या तीक्ष्ण दंश करतात माझ्या अस्तित्वाला. मी आहे कोण? माझं अस्तित्व काय? या देहाची ओळख काय?
प्रश्नांच्या भयान काळोखात मी चाच पडतोय माझी अस्मिता.
कुत्सित नजरेनं बघणाऱ्या त्या तीक्ष्ण दृष्टिक्षेपांनी वेदनांचे अगणित मोहळ उठतात.
मी आहे कोण असे शेकडो दर्पण फोडून टाकले,
तरी कुठल्याच दर्पणाला माझी ओळख सांगता येत नाही.
अंगराज, सूतपुत्र, सूर्यपुत्र का कुंतीपुत्र?
हे भयानक विद्रूप आणि तप्त सळईपेक्षाही जास्त वेदना देणार आहे.
आजपर्यंत माझ्या अस्तित्वाला एका क्षणात उद्ध्वस्त करणार,
माझ्या स्वाभिमानाची लक्तरच सर्वांसमक्ष आणणार ते सत्य. ठिकऱ्या ठिकऱ्या उडाल्यात माझ्या अस्तित्वाच्या. राजमाता कुंती म्हणतात की मी ज्येष्ठ पांडव आहे.
आसमंतातून विजेचा लोळ सर्वांगातून जावा आणि आणि आणि.
सहस्त्र विंचवांच्या नांग्यांच्या दंशानं संपूर्ण शरीरात वेदनेचा अग्नी पेटावा वा सहस्त्र अश्वांच्या टापांखाली शरीराची चाळण व्हावी, त्याहीपेक्षा अफाट वेदनांनी मी कळवळलोय कृष्णा. का मला कवच कुंडलांनी सुशोभित केलं? का माझ्या मातेनं माझं मरण चिंतिलं? का मला दैवाच्या दुर्दैवाच्या स्वाधीन केलं? हे स्वर्गस्थ देवतांनो, मी आवाहन करतो आहे, मला न्याय हवाय. कोण आहे कर्ण? मला न्याय हवाय, न्याय हवाय, न्याय हवाय, न्याय हवाय. ए चालला कुठं? फिरणं माग. ए बाबन्या, अरे शेपूट घालून पळतो कुठं? हा, कर्ण करायचं तर मर्दावानी ये ना मैदानात. तुझ्यासारखे 56 बाबन टोपी खाली ठेवतो हा केशव मल्हारराव इनामदार. नाद करायचं ना आपलं सांगून ठेवतो. हा
नटाने कधी अहंकारी असू नये. जो कलावंत आपल्या सहकलाकाराला सन्मान देऊ शकत नाही तो माणूस म्हणून तर सोड, नट म्हणूनही कधी मोठा होत नाही. रंगकर्म्यांनी शालीन असायला हवं, नम्र असायला हवं. द्वारकानाथ कांबळेचं शिष्य म्हणतोस ना स्वतःला, हे आत्ताचं वागणं तुला शोभलं नाही.
बाबा चुकलो, माफ करा मला, परत नाही चुकणार.
आज तुझ्या आयुष्यातल्या नवीन पर्वाला सुरुवात होतीये. व्यावसायिक रंगभूमीवर पदार्पण. तुझ्या पायगुणाचा पहिला प्रयोग सुद्धा हाऊसफुल आहे. हा हाऊसफुलचा बोर्ड असाच टिकवण्याची जबाबदारी सर्वस्वी तुझी आहे. तुझ्या मेहनतीवर अनेक rangkarmi, तंत्रज्ञ यांचे संसार श्वास घेणार आहेत. आता या रिकाम्या दिसणाऱ्या खुर्च्या थोड्याच वेळात सगळ्या भरून जातील. तेव्हा रंगभूमीशी आणि या रसिक प्रेक्षकांच्या चरणी शरण जा आणि मनापासून काम कर. तुला नक्की यश मिळेल. पण त्याआधी मला एक वचन दे. या चेहऱ्याला लावलेल्या रंगाशी, या रंगभूमीशी आणि या रसिक प्रेक्षकांशी प्रामाणिक राहशील. एक उत्तम रंगकर्मी होऊन दाखवशील.
मी वचन देतो बाबा, तुमचे संस्कार, तुमची शिकवण कायम मनात जपीन आणि एक सच्चा रंगकर्मी बनून दाखवीन. आशीर्वाद द्या.
शुभम भवतु. ए विठोबा, पहिली बेल दे रे, चल नाटक सुरू करायचंय, चला.
हो देतो दादा.
काही मदत हवी आहे?
नाही नाही, करणार ना आपण बाबांसाठी काय पण सोलो करणार आज सगळं.
हे घे.
एवढी मदत चालेल.
चांगला वास येतोय.
अंगाशी अशी झणझणीत भाजी ना जाम आवडती बाबांना.
<laughs>
काय हसायला काय झालं?
काही नाही. तू मोरूची मावशी करणार आहेस ना?
हा हा करणार ना, मोरूची मावशी करणार. टंग टिंग टिंगाक टंग टिंग टिंगाक टंग टिंग टिंगाक टंग.
केशव, आयुष्यात यश मिळतं तेव्हा कसं वाटतं रे?
यश वेगळं वाटतं. हाऊसफुलचे बोर्ड, टाळ्या, प्रेक्षकांच्या सह्या, वेगळ्या जीवनाचा अनुभव. पण खरं सांगू, लोक ना मूर्तीची तारीफ करतात, पण दगडातून ती मूर्ती घडवणारा शिल्पकार खरा महत्वाचा असतो. तसं मला घडवलं बाबांनी. तू बाबांच्या ना बोटात जादू आहे, जादू. त्याने असा असा मेकअप केला ना का बघता बघता केशवचा कर्ण होतो. गेल्या जन्मी काहीतरी पुण्य केलं असलं पाहिजे म्हणून अशी माणसं मिळाली. मिनल, तू नसतीस ना तर.
ज्यांच्या आयुष्याचा मार्गच खुंटलाय ते दूरचा प्रवास कसे करणार?
मिनल, इच्छा असेल तर मार्ग बदलता येतो.
फुलपाखराचे पंख छाटले गेले तर फक्त सुरवंट उरतात. सुरवंट उडू शकत नाहीत, सरपटतात. केशव, सुखाच्या संसाराच्या मृगजळामागे मी पण धावले, पण जाऊ दे. तू म्हणतोस ना तुला संधी यश बाबांमुळे मिळालं.
हां.
100च्या वर प्रयोग झालेत.